प्रेम जे आयुष्य घडवतं, पण कधीकधी हेच प्रेम आयुष्याचा शेवटही करतं. ही कथा आहे एका अशा मुलीची जिने आपल्या प्रियकरावर विश्वास ठेवला आणि एका अशा नराधमाची ज्याने त्याच प्रेमाचा गळा आवळला. गडचिरोलीच्या जंगलात आणि विहिरीच्या खोल पाण्यात दडलेल्या एका भयानक सत्याची ही कथा. ऐश्वर्या, वय वीस वर्षे. गडचिरोलीच्या मालेवाडा गावची ही मुलगी स्वप्नांची शिदोरी घेऊन ब्रह्मपुरीला आली होती. ती फार्मसीचे शिक्षण घेत होती. घरची परिस्थिती बेताची, पण मुलीने शिकावं ही वडिलांची इच्छा होती. ब्रह्मपुरीत शिकत असतानाच तिची ओळख संदीप याच्याशी झाली. संदीप दिसायला रांगडा, बोलण्यात हुशार आणि चलाख. सुरुवातीला मैत्री झाली, मग मोबाईलवर तासनतास बोलणं सुरू झालं आणि बघता बघता मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. संदीप वारंवार ब्रह्मपुरीला ऐश्वर्याला भेटायला येऊ लागला. कधी कॉलेजच्या बाहेर तर कधी तिच्या रूमच्या जवळ. तो तिला आपल्या स्प्लेंडरवर बसवून लांब फिरायला न्यायचा. ब्रह्मपुरी आणि गडचिरोलीच्या मधल्या निर्जन भागात निसर्गरम्य ठिकाणी त्यांचे डेटिंग सुरू झाले. याच भेटीगाठींमध्ये त्यांचे संबंध शारीरिक स्तरावर पोहोचले. ऐश्वर्याला वाटलं होतं की संदीप आपल्यावर जीवापाड प्रेम करतोय, तो आपल्याला नक्कीच आपली पत्नी बनवेल. पण संदीपच्या मनात वेगळंच काहीतरी शिजत होतं. त्याच्यासाठी हे केवळ एक शारीरिक आकर्षण होतं. एक वर्ष उलटलं. ऐश्वर्या आता संदीपवर लग्नासाठी दबाव टाकू लागली होती. ती म्हणायची, संदीप आता खूप झालं, आपण घरी सांगूया आणि लग्न करूया. पण संदीप लग्नाचं नाव काढलं की विषय टाळायचा. वाद सुरू झाले. संदीप तिला टाळू लागला, तिचे फोन उचलणं बंद केलं. ऐश्वर्याला संशय येऊ लागला. त्यांच्यात पैशांवरूनही खटके उडू लागले. एकदा ऐश्वर्या रागात म्हणाली, जर तू लग्नाला नकार दिलास तर मी पोलीस स्टेशनला जाईन आणि तुझ्या घरच्यांना सगळं खरं सांगेन. हीच ती धमकी होती जिने संदीपच्या मनातील सैतानाला जागं केलं. संदीपला वाटलं की ही मुलगी आता आपल्या गळ्यातली धोंड बनलीय. त्याने तिचा काटा काढायचं ठरवलं. दहा ऑगस्टला त्याने तिला फोन केला आणि गोड आवाजात म्हणाला, ऐश्वर्या, आपण शेवटचं भेटूया, आपण बसून लग्नाचा निर्णय घेऊ. तू वैरागडच्या रस्त्यावर ये, मी तुला न्यायला येतो. ऐश्वर्याला वाटलं आज सगळं ठीक होईल. ती नटून थटून घराबाहेर पडली. तिला माहीत नव्हतं की हा तिचा शेवटचा प्रवास आहे. संदीप आपल्या स्प्लेंडरवर आला. तिने त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि गाडी निघाली. संदीप तिला वैरागड जवळच्या एका अत्यंत निर्जन ठिकाणी असलेल्या बटाणी विहिरीपाशी घेऊन गेला. तिथे कोणीच नव्हतं. पुन्हा लग्नाचा विषय निघाला. कडाक्याचं भांडण झालं. ऐश्वर्या रडत होती, पण संदीपच्या डोळ्यात फक्त क्रूरता होती. संदीप एकाएकी तिच्या अंगावर धावून गेला. त्याने तिचे दोन्ही हात धरले आणि आपल्या मजबूत हातांनी तिचा गळा आवळला. ऐश्वर्याने सुटण्याचा प्रयत्न केला. तिचे पाय हवेत फडफडले, पण संदीपने पकड सोडली नाही. काही मिनिटांतच ऐश्वर्याचा देह शांत झाला. हत्या केल्यानंतर संदीप घाबरला नाही. त्याने आधीच नियोजन केलं होतं. त्याने ऐश्वर्याच्या मृतदेहाला जड दगड बांधले.
जेणेकरून तो देह पाण्यावर तरंगू नये. आणि मग तिला त्या विहिरीच्या खोल गडद पाण्यात ढकलून दिलं. धप्प असा आवाज झाला आणि ऐश्वर्याचं अस्तित्व कायमचं संपलं. तिची बॅग, तिचे कपडे त्याने लांब नेऊन जाळून टाकले. फक्त तिचा मोबाईल त्याने स्वतःकडे ठेवला. पुढचं एक वर्ष संदीप अगदी आरामात फिरत होता. कोणालाच संशय आला नाही. पण म्हणतात ना, गुन्हेगार कितीही हुशार असला तरी तो एक चूक नक्की करतो. ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये संदीपने ऐश्वर्याचा तो मोबाईल आपल्या एका मित्राला वापरायला दिला. जसा फोन सुरू झाला तसा पोलिसांच्या सायबर सेलला सिग्नल मिळाला. पोलिसांनी त्या मित्राला पकडलं. त्याने संदीपचं नाव सांगितलं. जेव्हा पोलिसांनी संदीपला ताब्यात घेऊन खाक्या दाखवला, तेव्हा त्याने ही सर्व हकीकत ओकली. एका बापाने वर्षभर आपल्या मुलीची वाट पाहिली, पण शेवटी त्यांना मिळालं ते फक्त विहिरीतलं हाडांचं सांगाडं. संदीपला अटक झाली, पण ऐश्वर्याचं आयुष्य पुन्हा मिळणार नव्हतं. हे आहे एका आंधळ्या प्रेमाचं आणि नराधम प्रियकराचं भयाण वास्तव. ही कथा अत्यंत हृदयद्रावक आणि समाजाला विचार करायला लावणारी आहे. एका पित्याची प्रतीक्षा आणि शेवटी समोर आलेलं हे भीषण वास्तव खरंच सुन्न करणार आहे.